प्रचारासाठी मोदींनी मुंबईत यावं, त्यांची उरली सुरली गुरमी घालवतो, उद्धव ठाकरेंचा जोरदार निशाणा. राजकारणात एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन, शाखा प्रमुखांच्या बैठकीत आक्रमक पवित्रा. उद्धव ठाकरेंचं वक्तव्य अशोभनीय, हिंदुत्ववादी जनता त्यांचा माज उतरवेल, उद्धव ठाकरेंच्या टीकेला दरेकरांचं उत्तर. पूजा खेडकरची उमेदवारी रद्द, अटकपूर्व जामीन अर्जावर देखील उद्याच फैसला. पूजा खेडकरांभोवतीचा फास आवळला. राज्यात 7 मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी, तळोजासह रत्नागिरीमधील एका प्रकल्पाचा समावेश. पोलीस भरतीत EWS अंतर्गत मराठा उमेदवारांच्या निवडीला तात्पुरता ब्रेक. मराठा आरक्षणाचा गोंधळ कायम असल्यामुळे अप्पर पोलीस महासंचालकांचं संबंधित विभागांना पत्र. CSMT Parel 6व्या मार्गिकेसाठी चाचपणी, हार्बर मार्गावरील ट्रेन सँडहर्स्ट रोड स्थानकापर्यंत, तर भायखळाचा फास्ट थांबा रद्द होण्याची शक्यता. मुंबई शहर उपनगरांना जोडणाऱ्या सायन रेल्वे पुलावरील वाहतुकीचा आज शेवटचा दिवस. 2 वर्ष पूल वाहतुकीसाठी राहणार बंद. यशश्री शिंदे हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेखला 7 दिवसांची पोलीस कोठडी. कर्नाटकच्या गुलबर्गामधून काल मुंबई पोलिसांकडून दाऊदला अटक. गणपतीसाठी कोकणात एसटीच्या 4300 जादा बसेस धावणार. यावर्षी गणपतीत मागणी वाढल्यामुळे 800 बस गाड्यांची वाढ. शिर्डीतील साई मंदिराला केंद्रीय सुरक्षा यंत्रणा नेमण्यासाठी 7 जणांची कमिटी. शिर्डीत वाढती गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर निर्णय. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनात 172हून अधिक जणांचा मृत्यू, 1000हून अधिक नागरिक वाचवण्यात यश. बचाव कार्य अजूनही सुरू.